नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण काल झालेल्या 23/11/2024 या तारखेच्या विधानसभेच्या निकालाच्या विषयी बोलणार आहोत. हा निकाल महाराष्ट्राच्या हिताचा नाही, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा नाही. महाराष्ट्रामध्ये कुठेही आनंद उत्सव साजरा नाही, फक्त भाजपाच्या कार्यालयाच्या पुढेच हा आनंद साजरा होत आहे. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, भाजीपाल्याचे व्यापारी, सर्वसामान्य व्यापारी बिलकुल या निकालावर समाधान नाहीत. याचं कारण असं आहे की हा निकाल 22 तारखेला सायंकाळी दिवसभर काटेकी टक्कर, आटीतटीच्या निवडणुका, एकमेकाला समाधान वाटणारा निकाल महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पूर्ण चॅनलनं दाखवल्या. 80 जागा वैयक्तिक भाजपाचा येतील, 25 ते 30 जागा एकनाथ शिंदे यांच्या येतील आणि 15 ते 20 जागा अजित पवारांच्या येतील असं पूर्ण चॅनलला दाखवलं. आणि मग दुसऱ्या क्रमांकाला महाविकास आघाडी थोड्याफार 5-10 जागेच्या फरकानं महाविकास आघाडी कमी राहील, कारण काँग्रेसची जागा 50 दाखवत होत्या, शरदचंद्रजी पवारच्या जागा कमी प्रमाणात दाखवल्या जात होत्या, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या जागा कमी दाखवल्या जात होत्या, म्हणजे 40, 45, 50 अशा दरम्यान जागा होत्या. आणि या महाविकास आघाडीच्या जागा 100 पार करून पुढे जातील आणि महायुतीची जागा किमान 150पर्यंत जातील असा सर्वेच्या अंदाजानुसार निकाल होता. हा निकाल पूर्ण बदलला गेला. का बदलला गेला, कशाबद्दल बदलला गेला, कशा पद्धतीनं हा निकाल लावला गेला, लागला नाही, लावला गेला.
स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की भाजपाच्या 130 जागा येतील, कधी शक्य नव्हतं. स्वप्नात वाटत नव्हतं की एकनाथ शिंदे यांच्या 56 जागा येतील. कुणालाच वाटत नव्हतं अजित पवारांच्या 41 जागा येतील. आणि पूर्ण महाराष्ट्राला वाटत नव्हतं की महाविकास आघाडीच्या अवघ्या 46 जागा, महाविकास आघाडीच्या हे काय आहे नेमकं, हा प्रश्न पूर्ण देशाला पडलाय, राज्याला जाऊ द्या, देशाला पडलाय. कसा खेळ आहे, ही रडीचा डाव आहे, काहीतरी घोटाळा आहे. आणि असाच जर घोटाळा झाला भावी काळामध्ये तर लोक निवडणुका लढवण्यासाठी तयार होणार नाहीत, विरोधक तयारच होणार नाहीत. म्हणजे हुकुमशाही राजवट या देशामध्ये लागेल. कारण पैलवानच नसले तर एकट्या पैलवानाला बघायला कोण येणार आहे? आणि एकटा पैलवान म्हणजे काय कुस्ती असते का? हे कुटीरवादी कारभार आहे, कपटी कारस्थान आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार याला कायमचं नष्ट करायचंय हा संकल्प गुजरातच्या जोडगोळीने केला. संजय राऊत खरं बोलतात, लोक म्हणतात त्यांना ही बडबड करताय, यांना शिवसेना संपवली, तसं नाही ते. संजय राऊत हे प्रामाणिक आहेत, 100% प्रामाणिक आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना धोका दिला, स्वार्थासाठी धोका दिला, त्यांना ते बोलतात, कुणालाही बोलत नाही ते. ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सहीनं यांना तिकीट मिळाले होते 2019ला, ही निवडून आले, त्यांच्या सोबत 2.5 वर्ष मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळात राहिले आणि पुन्हा स्वार्थ साधण्यासाठी भाजपमध्ये गेले. तीच भूमिका अजित पवार आणि शरदचंद्रजी पवारासोबत केली. करंगळीला धरून मोठे झाले अजित पवार. त्यांनी स्वतःच्या मुलावर लक्ष दिलं नाही शरदजी पवारने, पण अजित पवारांवर मुलगा म्हणून लक्ष दिलं. त्यांनीही एकनाथ शिंदे यांच्यासारखंच केलं. तेही काकांना बेमान होऊन स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी भाजपासोबत गेले. काही हरकत नाही. आपलं घर, आपलं खानदान आपलं राज्य बर्बाद करण्याचं काम तुम्ही एकट्यानं नाही, रावणाचं राज्य संपुष्टात आणण्यासाठी बिभीषण कारणीभूत ठरले गेले आणि बारामतीचं राजकारण संपुष्टात आणण्यासाठी, महाराष्ट्राचं राजकारण संपुष्टात आणण्यासाठी, स्वतःच्या कुटुंबाचं वाटोळं करण्यासाठी आतापर्यंतचा एकोप्याचा संदेश पूर्ण देश बारामतीचा स्वीकारत होते, पण त्या कुटुंबाचं उद्ध्वस्त करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांना उद्ध्वस्त करण्याचं काम दुसरं कुणीच केलं नाही, आपल्यानेच आपला काटा काढला असं म्हणलं तर ते खोटं ठरणार नाही. आणि नेमकं तसंच आहे. एकनाथ शिंदेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना धोका दिला आणि हा धोका निश्चित उद्याच्या शपथविधी दिवशी तुम्हाला बसणार. तुम्ही मुख्यमंत्री होणार नाहीत. आता तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर काम करावं लागेल, हाताखाली काम करावं लागेल. दोन मुख्यमंत्री निश्चित तुम्ही दोघं जण उपमुख्यमंत्र्यांच, अजित पवार उपमुख्यमंत्री तसेच आणि एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावर. जसं की देवेंद्र फडणवीस एकेकाळी मुख्यमंत्री होते, पुन्हा 40 माणसं घेतली, पक्ष फोडला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सेना, त्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. आता फक्त उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस होते आणि अजित पवार होते, त्याच्यात एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चेंज होणार. देवेंद्र फडणवीसच्या जागेवर आता एकनाथ शिंदे येणार आणि एकनाथ शिंदेच्या जागेवर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार. हे असा खेळ आहे, आलटून पलटून राहू आणि सगळे मिळून एकोप्यानं खाऊ. आता भावी काळात तर महाराष्ट्रामध्ये लोकशाही नाहीच, देशात नाही, महाराष्ट्रात तर सोडा, लोकशाहीला कलंक, लोकशाही बसली धाब्यावर.
आणि तिघ जण आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दुसरा एक उपमुख्यमंत्री जाग्यावर. लोकशाही बसली धाब्यावर आणि तिघ जण बसले जाग्यावर. ही परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये आहे. आणि यांचं काय काम आहे अवघा महाराष्ट्र पाहतोय. 71,000 कोटी रुपयाचा घोटाळा, त्यांना भरभरून उमेदवारांनी मतदारांनी साथ दिली आणि त्यांचे 41 उमेदवार निवडून आले. 71,000 कोटी रुपयाचा घोटाळा हे कोण म्हणते? देवेंद्र फडणवीस. अजित पवार चक्की फिशिंग, चक्की फिशिंग, चक्की फिशिंग असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस म्हणाले 71,000 कोटी रुपयाचा घोटाळा अजित पवारने केला. त्या अजित पवारांचे आता 41 उमेदवार निवडून आलेत. एकनाथ शिंदे यांचे 56 आलेत. ईडीचा धाक दाखवल्या दाखवल्या एकनाथ शिंदे आणि अजित पवार ही दोघीही पळून आलेत भाजपात. आता यांना कायम फक्त मुठीत, भाजपानं घेतलं मुठीत आणि महाराष्ट्र पूर्ण बर्बाद करण्याचं काम केलं. महाराष्ट्राचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपमान झालाय. 106 हुतात्म्याचा अपमान झालाय. महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत नाही. महाराष्ट्रामध्ये रडीचा डाव खेळून भाजपाने महायुतीने सरकार आणलं, बर्बाद केलं महाराष्ट्राला. आता महाराष्ट्रातल्या नाही, देशाच्या पूर्ण विरोधकाने एकोपा निर्माण करावा. आपले निवडून आले तरी आणि आपले निवडून नाही आली तरी EVM machine कायमची बंद केली पाहिजे. ही मागणी प्रत्येक छोट्या मोठ्या पक्षानं करणं गरजेचं आहे. नाहीतर 50 वर्षे तुम्हाला सत्तेत येऊ देणार नाहीत हे लोक. पुढं 50 वर्षे म्हणजे आपण राहणार सुद्धा नाहीत, तरी सुद्धा हे तीन माणसं महाराष्ट्रामध्ये नवीन पक्षाला पुढे जाऊ देणार नाहीत. कारण यांच्याकडे एवढा पैसा, एवढा पैसा की पैशाचा गारा पडतात ना, असा मुसळधार पाऊस, तसा मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये पैशाचा पडला. हे पैसे कुणीही कुदळ खोऱ्या घेऊन कष्ट करून कमवलेले नाहीत.
यांनी आपल्याच खिशातला पैसा काढला आणि आपल्यालाच वाटला. खरा शेतकरी मरायला, खरा शेतमजूर मरायला, खरा कष्टकरी मरायला आणि चोरटा राजकीय पुढारी चरायला. ही भूमिका महाराष्ट्रामध्ये या राजकीय पुढाऱ्याने घेतली. तुम्हाला वरीच येऊ द्यायचा नाही. कित्येक लोकांनी आत्महत्या केल्या, किती शेतकरी मेले, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला गेले. आता कलंकित असणाऱ्या या लबाड सरकारनं जे उमेदवार निवडून आणलेत त्या उमेदवाराला महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये शपथविधी घेण्याचा अधिकार नाही. यांनी शपथविधी घ्यावा गुजरातला, कारण गुजरातने या महाराष्ट्रावर दबाव टाकला. उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला जात असणारे अजित पवारांनी आणि एकनाथ शिंदेनी पाहिले. म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान कसलाही नसणाऱ्या एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोघांचाच महाराष्ट्रामध्ये राग येतोय, राग. या दोघांनी आता नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या विसाऱ्यावर गुजरातमध्ये या मंत्रिमंडळाचा शपथविधी घ्यावा, नाहीतर कलंक आहे. शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये असल्या भ्रष्ट लबाड मंत्र्यांच्या शपथविधी मान्य नाही. अजित पवाराचा शपथविधी मान्य नाही. या महाराष्ट्राला कलंक लावला गेला. कालपर्यंत चुरशीचा निकाल लागणार आहे असं TV चॅनलनं सांगून सुद्धा एकतर्फी निकाल लागतोय. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये लबाडांची ही सत्ता आहे. ही सत्ता महाराष्ट्रातल्या मतदाराला मान्य नाही.
आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेता सुद्धा नाही, म्हणजे उद्या मुंबई आपल्या ताब्यात राहणार आहे का नाही हेही सांगता येणार नाही. मुंबईवर या लोकांचा डोळा आहे, कारण अर्थकारण फक्त मुंबईमध्ये होत आहे आणि मुंबई ही राजधानी ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा संकल्प यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्र जर वाचवायचा असेल तर यापुढे देशातली लोकशाही जर वाचवायची असेल तर एक पत्रकार या नात्याने, एक संपादक या नात्याने तमाम देशातल्या मतदार बांधवांना आणि देशातल्या राजकीय पुढाऱ्यांना, छोट्या मोठ्या पक्षाच्या अध्यक्षांना विनंती आहे, आता तुमचं आंदोलन फक्त EVM machine बंद करा, बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्या आणि असं जर नाही झालं तर फक्त आरडत बसा, काही उपयोग होणार नाही. कारण हे लोक इथून 50 वर्ष पुढे विरोधकाला सत्तेत येऊ देणार नाहीत, हे माझ्या मनातलं बोलतोय. तुम्ही रस्त्यावर आरडत बसण्यापेक्षा आता मोठं आंदोलन छेडा, देशव्यापी आंदोलन छेडा, जेल भरो आंदोलन छेडा, बहिष्कार टाका. EVM मशीनवर आम्ही निवडणुका लढणार नाहीत असं आवाहन करा. निवडणुकीला सामोरे जाऊ नका जोपर्यंत बॅलेट पेपरवर या निवडणुका होणार नाहीत तोपर्यंत आम्ही निवडणुका लढणार नाही, ही भूमिका घेतल्याशिवाय तुम्ही सत्तेतच येऊ शकत नाहीत. काही ठिकाणी तुमचे उमेदवार येतात, काही राज्यात तुमचे उमेदवार येतात, तुम्ही गप्प होतात. आमचे आले बस झालं, आणि आपले गेले की मग EVM मशीनचा घोटाळा. हे असं म्हणत बसू नका. आपले येऊ अगर आपले पडू, देशातली EVM machine बंद झाली पाहिजे तरच तुम्हाला न्याय आहे, नाहीतर तुम्ही सत्तेत येऊ शकत नाही. बघा, हे पत्रकाराचं वैयक्तिक मत आहे.
EVM machine बंद झाली पाहिजेत. आणि हे मत माझं, ही जनतेचं म्हणणं असलेलं मी तुमच्या मांडत आहे. मला सुद्धा वाटतंय EVM machine बंद करा, तरच लोकशाही जिवंत राहील, अन्यथा देशातली लोकशाही संपुष्टात आलेली आहे. एक दिवस देशामध्ये हुकुमशाही चालू होणार, लोकशाही नाही. जर तुम्हाला देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर या हुकुमशाहीला बंद करण्यासाठी EVM machine आपण बंद करावी. असंच आंदोलन पूर्ण देशभर छेडावं आणि लोकशाही जिवंत ठेवावी एवढीच अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.